दारूबंदीसाठी महिला धाकल्या पोलीस स्टेशनला, प्रभाग 14 मध्ये बोकाळले अवैध व्यवसाय. शेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 14 मधील तीन पुतळा परिसर, इंदिरानगर, मिलिंदनगर, भीमनगर, दसरानगर या भागामध्ये अवैध दारू विक्रीचा अवैध व्यवसाय बोकाळले असून ते तात्काळ बंद करण्यात यावं या मागणीसाठी आज गुरुवार 12 वाजता शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये या भागातील नागरिकांनी धडक दिली आहे. यावेळी पोलीस स्टेशनला ठाण मांडून कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान ठाणेदार नितीन पाटील यांनी आतापर्यंत अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात केलेल्या कारवाईचा आढावा उपस्थितांसमोर मांडला व यापुढेही याहीपेक्षा कडक कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
आज काही महिला मंडळी निवेदन देण्यासाठी आली होती, काय मागणी आहे आणि आपण काय सांगा?
निवेदन तर कोणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास 150च्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही NGOंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ, कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू. धन्यवाद.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हां, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाहे ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा.
ओके,
हां, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस.
पोलीस स्टेशनला महिलांचा आपण आलात, काय मागणी आहे आणि काय तोडगा निघाला?
आम्ही प्रभाग 14तील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासनमान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या 7 तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष 8 दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.